नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी चिकनची रस्सा भाजी बघणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. चिकनचा रस्सा करण्यासाठी लागणारे साहित्य हे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. एक एक वाटी खोबरं आहे, एक टोमॅटो आहे, दोन कांदे आहेत चिरलेले आणि लसूण आणि हे एवढं आलं घेतलेलं आहे. आणि हे मी चिकन असं वाफलून घेतलेलं आहे, कांदा, हळद आणि मीठ ह्याच्यावर मी असं वाफलून घेतलेलं आहे. बाकी ह्याच्यात मी काही टाकलेलं नाही. आता आपण हा मसाला भाजून घेऊया आणि मग मी तुम्हाला चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते दाखवते. हा मी मसाला असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हा मी बारीक वाटून घेते. हे बघा, हे वाटून मी घेतलेलं आहे आणि हा मसाला मी या टोपातच काढून घेतलेला आहे. यामध्ये आता मी तेल टाकून घेते. मी एक पळी तेल टाकलेलं आहे. मस्त असा मसाला भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. हा मसाला असा आपण तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. हा आपला एक दो एक चमचा असा दीड चमचा मी आपला घरचा मसाला टाकत आहे, कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, आपल्याला कट येण्यासाठी लाल मिरची पावडर, आणि गरम मसाला अर्धा चमचा टाकणार आहे. आता हे मस्त असं मसाले भाजून घेऊया आपण. हे बघा, मस्त असं याला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण ह्या टोपातले चिकन ह्या टोपामध्ये काढून घेतलेलं आहे, ते आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. हे मी ते चिकन शिजवलेलं आहे ह्यामध्ये टाकून घेत आहे. आपल्याला किती रस्सा पाहिजे त्या हिशोबाने टाकायचा आहे. बघा, मस्त असं मी यामध्ये ते चिकन टाकून घेतलेलं आहे वापरलेलं. आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला जितका रस्सा पाहिजे तितका आपण ते पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. हे मिक्सरचं भांडं खवळून मी ते गरम करायला ठेवलेलं आहे. हे हे आता मला एवढा रस्सा पाहिजे म्हणून मी एवढं पाणी ओतून घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त ओतू शकता. आणि आता हे मस्त असं मी उकळून देते.
ही आपली भाजी चिकनची रस्सा भाजी उकळलेली आहे. त्यामध्ये आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त अशी कोथिंबीर टाकूया. त्याला आता कशी तर्री आलेली आहे बघा. मस्त असं झणझणीत चिकन तयार झालेलं आहे. ते मी आता वाटीमध्ये खाण्यासाठी खाण्यासाठी तयार झालेलं आहे आपलं हे चिकन.
काढून घेते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.